अप्सरा. तर त्याच्याच इतक्या मी प्रेमात पडले. मी त्याला म्हटलं की मला इतकं छान नाव कधीच नाही मिळालं.
अप्सरा जाधव.
अप्सरा.
अप्सरा नाव ऐकलं नाही का कधी?
ना, ऐकलंय पण कधी पाहिली नव्हती अप्सरा.
प्राजक्ता जशी आहे ना तसं तुला व्हायचंय आणि तू जशी आहेस ना तसं प्राजक्ताला व्हायचंय.
आपण थोड्याशा प्रिव्हिलेज्ड असू कदाचित, पण बाई म्हटल्यावर संघर्ष सुरू होतो.
जयश्री कांबळे.
हे माझं नाव कसं आलं लिस्टीत? एकतर यांचं एक पाय तुटलेला.
सारखं सारखं माझ्या पायावर काय येते का?
आम्ही आत्ता प्रिव्हिलेज आहोत कारण आमचे आई वडील त्यांनी आम्हाला हे सगळं दिलंय.
त्या सगळ्याच बायकांबद्दल खूप आत्मीयता आणि प्रेम वाटलं की त्या इतकं सगळं करून काहीतरी करू पाहतायत.
मी वडिलांना सांगितलं की मला ना NSD ला जायचंय म्हणून मी कॉमर्स घेतलेलं, मला CA वगैरे नाही व्हायचंय प्लीज.
हाय हॅलो नमस्कार, मी संचिता ठोसर. Ultra Marathi BUZZमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. 1 मे पासून आता थांबायचं नाही हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय. तुम्ही टीजर बघितला असेल, ट्रेलर बघितला असेल, त्यामुळे थोडीशी कल्पना आली असेल या चित्रपटाबद्दल. पण नेमका कसा आहे हा चित्रपट बघा. कोणी माझ्याबरोबर प्राजक्ता आणि किरणताई आहेत. हॅलो, खूप स्वागत आहे तुमचं अल्ट्रामध्ये.
हाय, Thank you.
आणि कमाल जे काय घेऊन आलात ना ते कमाल आहे. ट्रेलर इतका कमाल आहे ना की कनेक्ट होतोय आपण ट्रेलरशी. त्यामुळे मला खात्री आहे की ट्रेलरशी आत्ता इतकं कनेक्ट झालोय, फिल्मशी किती कनेक्ट होणार आहोत आम्ही. किती कनेक्ट झालात तुम्ही दोघी या फिल्मशी?
आम्ही म्हणजे जेव्हा ही फिल्म आली तेव्हापासून जे कनेक्टेड आहोत ते अजून आहोतच. आणि मला वाटतं की हे आम्ही आयुष्यभरासाठी झालोय आता कनेक्ट, कारण इतके छान छान अनुभव आहेत ना, अगदी स्टार्टिंगपासून आत्तापर्यंतच, म्हणजे आत्ता जे आपण बोलतोय तोपर्यंतच, आणि अजून पुढचा प्रवास आहे, खूप मोठा प्रवास आहे, पण आत्तापर्यंतचे अनुभव इतके छान आहेत. तर त्यामुळे ह्या फिल्मशी कनेक्ट होणं, या कथेशी कनेक्ट होणं, या वेगवेगळ्या म्हणजे ॲक्टर्स आणि कॅरेक्टर्सशी कनेक्ट होणं, हे इतकं म्हणजे गंमत पण आहे. आणि जसं आम्ही सारखं म्हणतोय की प्रेरणादायी कथा, प्रेरणादायी, तर ते तितकंच प्रेरणादायी सुद्धा आहे. म्हणजे फक्त कथेसाठी नाही तर स्वतःच्या आयुष्यात सुद्धा बऱ्याच गोष्टींचा चेंज आपल्याला जो जाणवतो तो ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये पाहायला पण मिळाला, अनुभवायला पण मिळाला, आणि स्वतःतला बदल सुद्धा कसा झालाय हे सुद्धा समजतंय.
क्या बात है प्राजक्ता.
एकतर ना अशी काहीतरी खरी गोष्ट आहे त्यामध्ये आपण काम करणार आहोत आणि आपण खरी कॅरेक्टर आहोत, हे कोणीतरी जगलेलं आहे.
हे आपल्याला कळल्यावरच एक वेगळी मजा असते ती फिल्म करताना. आणि काही प्रोजेक्ट्स असे असतात की आपल्याला पहिल्या दिवशीच वाटतं की जमलंय हे सगळं.
<chuckles>
<laughs>
मला असं वाटतं हे प्रोजेक्ट तसं आहे. म्हणजे किरण आणि मी आधी एकत्र काम नाही केलेलं आहे, पण ॲक्टरपेक्षा मी कॅरेक्टर म्हणून खूप छान जवळ आलो आणि मला असं वाटतं ती केमिस्ट्री आत्ता ट्रेलर बघताना जाणवतीये की ह्या खरंच मैत्रिणी आहेत.
हं, हं. हो. जाणं एक्झॅक्टली. हां, टीझरमध्ये पासूनच ती केमिस्ट्री दिसायला लागली आहे.
हां, मला असं वाटतं हे सगळं ते आमच्या मागे ही खरी कथा आहे ह्याचं एक जे छान काय म्हणते आहे, त्यामुळे हे सगळं आपोआप खूप सहज घडून आलं.
हं, हं, हं. हं. कारण हा प्रवास खूप सोपा झाला ना त्यामुळे.
खूपच सोपा झाला.
मला वाटतं आता इथून तुम्ही म्हणाला असेल ना, आता थांबायचं नाही, हा
आता थांबायचं
<chuckles> आता
प्रवास छान
नाही.
थांबायचं नाही.
चालू झालाय. <chuckles> पण मला सांगा की जेव्हा चित्रपट आला तेव्हा असं वाटलं की येस, ही आत्ता या क्षणी आम्हाला मिळालेली कमाल भूमिका आहे, याची वाट
<chuckles>
मला तर नक्की वाटलं.
बघत होतो.
ऑफकोर्स हे खरंच होतं. म्हणजे आणि आमच्या दोघींच्या
मला तर नक्की वाटलं,
तर काय?
बाबतीतही बहुतेक तसंच असेल.
कारण मला असं वाटतं मी एका विशिष्ट प्रकारच्या भूमिकांसाठी ओळखली जाते, त्यामुळे त्या प्रकारच्या भूमिका माझ्याकडे येतात आणि त्याचं मला अजिबात दुःख नाही.
हं, हं.
मला त्या करताना फार मजा येते, कारण त्यासाठी प्रेक्षक मला ओळखतात आणि प्रेक्षक माझ्याशी बांधले गेलेले आहेत आणि माझ्यावर प्रेम करतात.
हं, हं. हं, हं, हं. करेक्ट.
आणि तरीही प्रत्येक अभिनेत्याला असं वाटतं की आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे.
<chuckles>
तर मला असं वाटतं ते वेगळं ह्या निमित्ताने माझ्याकडे आलं.
एक साचेबंद एक किंवा आपण म्हणू ना, ते तर आवडतं कारण प्रत्येक कलाकाराला वेगळं काहीतरी करण्याची इच्छा असते.
आहेच आहे. आणि मुळात म्हणजे मला जसं प्राजक्ता म्हणाली आहे तसं माझ्या बाबतीत झालेलं आहे.
हं.
म्हणजे आत्तापर्यंत जितक्या भूमिका आहेत त्या सिरियस आणि थोडी सोशिक बाईची भूमिका, भूमिका चांगल्या आहेत नो डाऊट, पण खूप सोसलेली किंवा असं म्हणजे कधी कधी मला स्वतःला असं वाटतं ॲज अ किरण म्हणून की मी इतकी नाही सोसत बाई, पण कथेची ती गरज असते.
हं. हं, हं. हां, हां.
पण जेव्हा ही कथा आली आणि जेव्हा शिवराजने सगळे एक्सप्लेन केले कॅरेक्टर, तेव्हा ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या कॅरेक्टरचं नाव जे आहे, मी जे करतेय अप्सरा, तर त्याच्याच इतक्या मी प्रेमात पडले.
हं, हं. हं.
मी त्याला म्हटलं की मला इतकं छान नाव कधीच नाही मिळालं
<chuckles>
की म्हणजे मी अप्सरा आहे म्हणजे असं.
अ.
आणि ते अप्सरा म्हणाल्यानंतरच जे हसू येतं चेहऱ्यावर किंवा जी स्फूर्ती येते, हे सगळं जे त्या नावातच आहे.
हं, हं. हं, हं.
आणि तेच त्याने पण सांगितलं. तर त्याने मला एकच ब्रीफ दिलं होतं सुरुवातीला आणि तो म्हणे की हे बघ, मी तुला एक सांगतो, प्राजक्ता जशी आहे ना तसं तुला व्हायचंय आणि तू जशी आहेस ना तसं प्राजक्ताला व्हायचंय.
हां. हं. <chuckles>
<laughs> हो.
किती गोड आहे, मला माहित नव्हतं.
मला त्याने हेच सांगितलं होतं.
हं.
आणि त्याच्या मी हो ऑफकोर्स, कारण तो आणि हे खरं आहे.
मग नंतर तू प्राजक्ताला फॉलो हे करायला सुरुवात केलं असेल ना?
मला त्याने सांगितलं, कारण मी त्याला फोन करायचे, मला टेन्शन आलं, म्हटलं मी ना मला आनंद पण वाटला की आपण म्हणजे थोडंसं आपल्या कम्फर्ट झोनमध्ये मधून बाहेर पडून हे करतोय.
हां, हां.
तर मी त्याला म्हणायचे की अरे शिवराज, म्हणजे तुला पटतंय ना सगळं, तो होतंय ना? तो म्हणे हो हो, म्हटलं मग मी काय अभ्यास करायला पाहिजे? तो म्हणे तू फक्त प्राजक्ताला बघ. आणि मी फक्त जायचे आणि Prajaktta Hanamghar असं टाईप केलं की तिचं मी व्हिडिओज बघायचे की हा ही ह्याच्यात असं करते, ही ह्याच्यात असं करते. लिटरली मी हे केलेलं आहे.
क्या बात है प्राजक्ता, किती हो,
किती गोड वाटतं हे ऐकताना ना.
आणि
मलाच ऐकताना छान वाटतंय अगं.
हो, मलाही सेम.
आणि आणि आमच्यात मग मी तिला सांगितलं, म्हणजे मी तिला म्हटलं की मला ना तुला ऑब्झर्व करायला पाहिजे.
<chuckles> काय काय ऑब्झर्व केलंस प्राजक्तामध्ये आणि ते कॅरेक्टरमध्ये कसं आणलंस?
अरे तिच्या बाबतीत काय सांगू मी, ती इतकी भारी आहे. ती म्हणजे ती जे म्हणते ना की एक नेहमी ज्या पठडीतलं तिने रोल केलेला आहे, पण ती खऱ्या आयुष्यात पण ना इतकं तिला पटापटा सुचतं.
हं, हं.
ती म्हणजे असं एक शब्द खाली नाही पडू देत तिला शब्दांच्या कोट्या वगैरे. मी नंतर नंतर मी तिला फक्त ऐकायचे. म्हटलं हे ना मला मनात चालू असायचं की हे ना मला शिकलं पाहिजे बरं का, ह्याच्याने वातावरण हलकं फुलकं राहतं.
<chuckles> वाह! वाह! किती छान.
इतकं सुंदर तिने म्हणजे. आणि खरंच, आणि अजून पण मला असं होतं की मी आज पण तिला म्हणाले, इतक्या दिवसानंतर आम्ही भेटलोय, तर मी तिला म्हणाले की मला तुझी खूप आठवण येत होती, म्हणून मी पण आता शब्दांच्या कोट्या करायला शिकली.
आठवण येत होती. <laughs>
कधी कधी फेल होतात पण कधी कधी खूप छान वाटतं.
मला वाटतं तू प्राजक्ताला मेसेज कर, ही कोटी बरोबर आहे का? <laughs> मी आता यूज करते. वॉव! पण मग प्राजक्ता, जसं हिने सांगितलं तसं तुझ्या रोलसाठी काय केलंस? कारण शिवराजने एक छान रोल तुझ्यासाठी घेऊन आला.
अगं तो लिखाणातच इतका सुंदर होता ना की काय म्हणतात, अशा पद्धतीच्या बायका मी आजूबाजूला पाहिलेल्या आहेत आणि इतकी वर्ष स्किट करून ना पटकन कॅरेक्टर आत्मसात करण्याची एक सवय झालेली आहे, ती गरज आहे त्या माध्यमाची असं मला वाटतं.
हं, हं. हं, हं, हं. हं.
पण ते मला ना चित्रपट करताना खूप मदतीचं होतं ह्या गोष्टी. तर कॅरेक्टर सापडायला वेळ लागला किंवा असं काही माझ्या बाबतीत झालं नाही, पण ते मला कॅरेक्टर फार आवडलं आणि त्याचा एक छान असा ग्राफ आहे की ती कुठून कुठपर्यंत जाते.
काही हो. हं, हं.
तो ग्राफ खूप मला जवळचा वाटला, कारण मी अशा पद्धतीच्या अनेक बायका आजूबाजूला पाहिल्यात. खरं तर मी काय म्हणते की बाई म्हणजेच मला ताकद वाटते, कारण आपण थोड्याशा प्रिव्हिलेज्ड असो कदाचित, पण बाई म्हटल्यावर संघर्ष सुरू होतो.
हं, हं, हं. हं, हं.
तो जन्मापासून सुरू असतो, ती जन्माला येणार की नाही इथपासून तो सुरू असतो आणि तो जसा जसा खालच्या स्तरात जातो तसा तसा तो संघर्ष गडद होत जातो.
हं. हं.
तर तो गडद होणाऱ्या संघर्षाचा आपण पाहिलेला असतो, अनुभवलेला नसतो.
हं, हं.
ह्या भूमिकेतून मी तो अनुभवला.
क्या बात है! क्या बात है!
तर मला त्या सगळ्याच बायकांबद्दल खूप आत्मीयता आणि प्रेम वाटलं की त्या इतकं सगळं करून काहीतरी करू पाहत आहेत, ही गोष्टच खूप मोठी आहे.
हं, हं, हं.
ते यशस्वी होतील, यशस्वी होणार नाही ही गोष्ट वेगळी, पण त्यांचा प्रवास फार सुंदर आहे.
हं. अशाच आता तू म्हणाली जसं की आपल्या आजूबाजूला अशा अनेक बायका असतात, ज्या आपण नकळत बघतो, कधी-कधी इग्नोरही होतात आपल्याकडनं अशा. तुमच्या आत्तापर्यंतच्या ह्याच्यामध्ये असं कोणी होतं आजूबाजूला की की ते कॅरेक्टर करताना ते आठवलं मला, ती बाई आठवली?
हो, खूप. पण खूप म्हणजे अनफॉर्च्युनेटली आपल्याला 18 नाही लागत, कारण आपल्या आजूबाजूला अशा खूप स्त्रिया आहेत आणि खूप स्त्रियांना म्हणजे आपण बघितलेलं आहे की ज्यांनी कुटुंबाला उभं केलेलं आहे.
असं एखादं एक्झाम्पल सांगू शकतेस का?
म्हणजे मी आता जसं आमच्याकडे ज्या ताई येतात, हाऊसहेल्प ज्या आहेत त्या असतील, त्यांची पण स्टोरी. आणि आता घरापासून लांब राहिल्यानंतर जेव्हा बाहेर ज्या हाऊसहेल्प आहेत किंवा मी लहानपणापासून मी नगरला वाढलेली आहे, तर तेव्हा पण आमच्याकडे ज्या यायच्या तेव्हा पण मी असं बघायचे की त्या घरातली बाई दिवस रात्र काम करतीये, त्या घरातली बाई मुलांना शिकवण्यासाठी काय काय धडपड करतीये, म्हणजे ती उसंत सुद्धा घेत नाही. आणि फक्त तिचं हे असतं की मला शिकायला नाही मिळालेलं, पण मग मला जे आयुष्य मिळालं ना ते माझ्या मुलांना नको मिळायला, म्हणून मी मेहनत करते की मी त्यांना शिकवावं. आणि ते मी खूप ठिकाणी पाहिलं. इवन आत्तासुद्धा माझ्याकडे ज्या ताई येतात तर त्यांनी चारही मुलींना शिकवलं आणि लहान म्हणजे त्या म्हणायच्या की मी माझी चौथी झालेली आहे, पण त्या चौथीपर्यंतचा अभ्यास त्यांच्या मुलीचा घेत होत्या का, तर तिला सोपं जावं आणि तिला पुढे जाऊन काहीतरी करता यावं. तर हा संघर्ष खूप आहेच आहे की कुठंतरी प्रत्येक बाईला हे वाटतं की जे मला नाही मिळालं ना ते माझ्या मुलांना मिळालं पाहिजे, कारण जे मी कष्ट घेते ना त्याच्यापेक्षा ते कुठेतरी पुढे गेले पाहिजे, त्यांना ते आयुष्य नको हे करायला. आणि कुठेतरी आपण आपल्या आई वडिलांना पण असं बघितलेलं असतं, म्हणजे जे आम्ही आत्ता प्रिव्हिलेज आहोत कारण आमचे आई वडील त्यांनी आम्हाला हे सगळं दिलंय आणि ते त्याच्यामुळं आम्ही आहोत, पण कारण त्यांनी पण त्यांच्या आयुष्यात बरेच संघर्ष केलेले आहेत, बरेच त्याग केलेले आहेत, तर मग ती पण कुठून तरी प्रेरणा मिळते. म्हणजे आपण घरात पण बघतो. सो ही परिस्थिती आहेच आहे.
आणि नाही गंमत असते, म्हणजे आपल्यासाठी ज्या गोष्टी काय म्हणतात गरजा असतात त्या काही लोकांसाठी प्रिव्हिलेज्ड असतात. ह्या निमित्ताने ह्या गोष्टी आपल्याला कळतात आणि मग आपल्याला कळतं की अरे किती छान चाललंय आपलं.
हो.
आणि हे कळणं गरजेचं आहे, कारण आपण सतत धावतच असतो कशा ना कशाच्या मागे. हाव ही गोष्ट अशी आहे की ती सुटत नाही आपण किती नाही म्हटलो तर. अशा गोष्टी आपल्याला एका जागी थांबून विचार करायला भाग पाडतात.
मला सांगा, या चित्रपटामध्ये आपण बघितलं, ट्रेलरमध्ये बघितलं की शिक्षण घेताय तुम्ही, तुमचं दोघींचं पर्सनल किती, म्हणजे खऱ्या आयुष्यात किती शिक्षणाचं आहे, म्हणजे किती आवड आहे शिक्षणाची, शाळेचं जीवन कसं होतं शिक्षणाच्या बाबतीत?
माझं चांगलं होतं, मला अत्यंत मी म्हणजे काय म्हणतात हुशार कॅटेगरीतली मुलगी होते.
हो का, हिचं अक्षर पण खूप छान आहे,
First bencher.
माझं अक्षर
अगदी मोत्यासारखं अक्षर आहे. कारण आम्ही शेजारी शेजारी बसायचो ना, तुम्ही फिल्म पिक्चर बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल, तर आम्ही शेजारी शेजारी बसायचो ना, तर मी तिला म्हणायचे मी वाचते तू लिही.
मी
कारण मी अजिबात अभ्यासात हुशार नव्हते लहानपणापासून. म्हणजे मी
Back bencher? Back bencher?
Back bencher नाही, मी जरी पुढे बसलेली असले तरी माझं असं व्हायचं की हा ठीक आहे, मला इंटरेस्ट नव्हता. मला इंटरेस्ट कशात होता? वक्तृत्व स्पर्धा, फॅन्सी ड्रेस स्पर्धा, म्हणजे सगळ्या एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये त्याच्यात मी भरपूर भाग घ्यायचे. शाळेत गॅदरिंग असायचं तर त्याच्यात मी खूप पुढे असायचे. पण अभ्यास म्हटलं आणि गणित वगैरे मला अजिबात आवडायचं.
मलाही नाही गणित आवडायचं.
माझी आई 8वीपर्यंत माझा अभ्यास घ्यायची, मला भीती वाटायची पेपर आले की. मी फक्त आणि ग्रॅज्युएशन म्हणजे हे मला आत्ता मला समजतंय की वाचन हे मला घरातले सगळे म्हणायचे की अगं तू ॲक्टर आहेस, तू वाचलं पाहिजे. मला वाचनाची गोडी लागली गेल्या एक 2-3 वर्षांपासून, कारण माझ्या बहिणीने खूप छान छान पुस्तकं माझ्यासमोर दिली आणि वाचली आणि इन्फॉर्मेशन द्यायला लागली. मी ग्रॅज्युएशन केलं कारण मला NSDला जायचं होतं, कारण तिथे ग्रॅज्युएशन कम्प्लीट हवं होतं. त्याच्या आधी मी नाटकं वगैरे केले होते. मला असं आलं की नाही, NSDला जायचं असेल तर आपल्याला ग्रॅज्युएशन तर केलं पाहिजे. आणि म्हणून मी म्हणजे आणि पहिल्या वर्षी मी सांगितलं, शेवटच्या वर्षी मी वडिलांना सांगितलं की मला ना NSDला जायचं आहे, म्हणून मी कॉमर्स घेतलेलं, मला CA वगैरे नाही व्हायचं प्लीज.
ग्रॅज्युएशन करते. प्राजक्ता?
मी अभ्यासू नव्हते, म्हणजे खूप अभ्यास अभ्यास करतात तसं नव्हतं, पण मी एकपाठी असल्यामुळे तुलनेत आयुष्य सोपं गेलं. <laughs> पण ह्याचं सगळं काय म्हणतात क्रेडिट मी वडिलांना देते माझ्या, कारण ते कायम म्हणायचे पाठबीट नको करूस हा, म्हणजे एकदा वाच, जे आठवेल ते लिही, त्याच्यावर छान लिही.
क्या बात है! हां.
म्हणजे तर ती इतकी सवय झाली मला की मी फार स्क्रिप्ट पण हिने मला कधी,
हं, हं.
हो, मी हिला कधी बघितलेलं नव्हतं.
ती सवय इतकी छान होती की आता ती पुढे तुला उपयोगी पडते.
हा म्हणजे ती मला सोपं जात आहे त्याच्यामुळे
कधी सोपं जात आहे.
पण इव्हन माहिती का, जे सगळेच आम्ही सगळेच ॲक्टर्स तर एखाद वेळेस तरी स्क्रीन बघायचो, पण भरत सर आहेत, सिद्धार्थ सर आहेत, प्रवीण डायंकर, ओम भूतकर, तर सगळेच इतके अभ्यासू आहेत खरंच.
आयुष्य.
म्हणजे किती मस्ती करू देत, कितीही काही करू देत, कधीच सेटवर असं दिसलं नाही की कोणी स्क्रिप्ट घेऊन बसलं आणि डायलॉग आठवतंय.
हं.
सगळे प्रिपेअर होऊन यायचे.
होऊन यायचं.
म्हणजे आणि उलट प्रिपेअर होऊन येऊन एक्स्ट्रा पण घेऊन यायचे त्यांच्यासोबत काही, की आपण हे करूया, ते करूया.
खरंय, ते खरं.
सो ही पण खूप मजा होती.
मी आता त्याच्यावर येणारच होते, कारण या चित्रपटाच्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. एक त्या चित्रपटाची कास्ट आणि स्टोरी. कास्ट एवढी तगडी कास्ट आहे. भरत सर आहेत, ओम आहे आणि आशुतोष सर आहेत. मला ऐकायला आवडेल हे तुमच्याकडनं त्या सगळ्यांबरोबर काम करण्याचा अनुभव.
काही वेळेला सगळं जुळून येतं, म्हणजे ते कष्टाने जुळून आलेलं असतं, ते प्रयत्नांनी जुळून आलेलं असतं, ते काही सहज
खरंच.
करेक्ट.
जुळून आलेलं नसतं.
हं, हं.
पण हे असं कष्टांनी प्रयत्नांनी जुळून आलेलं आहे असं मला वाटतं. कारण लिखाणात उत्तम चित्रपट आहे, दिग्दर्शनात उत्तम आहे, सगळी तांत्रिक अंग उत्तम आहेत आणि मग सगळे जे कलाकार आहेत तेही उत्तम आहेत.
हं.
मी भरत सर, सिद्धार्थ ह्यांच्याबरोबर कामं आधी केलेली आहेत, त्यामुळे मला माहिती होतं त्यांचं.
ओके.
आशू सर माझ्यासाठी सरप्राईज पण होतं आणि असं पण होतं.
हं. <laughs>
<laughs>
हो.
अर्धा वेळ त्यांना पाहण्यात जायचा सगळ्यांचा, ते तयार होऊन आले की.
सगळ्यांचा, सगळे एकमेकांना सांगायचे, सगळे सगळे एकमेकांना सांगायचे, आशुतोष कसले छान
इन्क्लुडिंग इन्क्लुडिंग पुरुष. दिसतायत ना.
ते असं सगळ्यांच मला वाटतं स्क्रीनवर बघताना पण होणार आहे.
आणि ते
हो, इव्हन
ते इतके शांत आणि ते इतके म्हणजे सगळेच सहकलाकार चांगले आहेत, पण ते त्यांचं काहीच माहीत नव्हतं ना.
हां. हं.
आणि कसं हिंदीचं चकदे स्वदेश जोधा अकबर असं एक वलय होतं ना.
हं, हं. कसं आहे? हां, स्वदेश. हां, करेक्ट.
आणि ते इतके सहज आहेत सहकलाकार म्हणून, तर ती मला फार महत्वाची आणि शिकण्यासारखी गोष्ट वाटली की तुमचं स्थान काही असो, तुम्ही अप्रोचेबल हवात माणसांसाठी.
हं. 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 खरंच. क्या बात!
आणि
ती गंमत आहे.
हं.
हे हे खूप महत्वाचं होतं. म्हणजे प्राजक्ताने या सगळ्यांसोबत काम केलेलं आहे पहिल्यापासून आणि म्हणजे ती ती खूप रुळलेली आहे या बाबतीत.
हं.
माझं असं होतं की मी ह्या सगळ्यांना ओळखत होते. प्राजक्ता आणि मी सुद्धा सोबत काम नव्हतं केलेलं, पण आम्ही एकमेकांना ओळखत, हाय
हं.
हा, ओळखत होतो. हाय हॅलो.
हॅलो पर्यंत.
हं.
कारण हिंदीमध्ये सगळं वेगळं असल्यामुळे मी हिंदी चित्रपटांमध्ये जायचं, काम करायचं, गप्पा मारायच्या तेवढं. त्यामुळे मला असं सुरुवातीला असं वाटलं की आपण थोडेसे म्हणजे असं बुजून जाऊ की काय, कारण सगळे एक्सपिरियन्स्ड आहेत.
हं, हं.
Bharat sir, Siddharth sir, Ashutosh sir, Om, ही पर्णपणे खूप काम केलेलं आहे आणि प्राजक्ता. तेव्हा मला असं व्हायचं की म्हणजे मला पहिले 2 दिवस खूप टेन्शन होतं की आपला टिकावं लागेल ना असं.
<chuckles>
पण मी गेले पहिल्या दिवशी सेटवर आणि कारण शिवराज मित्र असल्यामुळे हे माहिती होतं की हां चला की शिवराज आहे, पण अल्टिमेटली ह्या सगळ्यांसोबत थांबायचं.
बरं. हं.
आणि मी पहिल्या दिवशी गेले तर मुहूर्ताच्या वेळेस मी हिला म्हटलं की सांभाळून घे बरं का, तर ही म्हणाली की हो हो गं चल.
हं.
आणि मी बघितलं की इतकं सगळं असं मैत्री मैत्रीसारखं झालं. इव्हन भरत सरांना मी म्हटलं की सर मी किरण खोजे, हो हो बाळा. आणि सिद्धार्थ सरांना मुहूर्ताच्या वेळेस मी म्हटलं की सर मी ना मी किरण खोजे, अरे तू NSDची आहेस ना. आणि त्यांनी ज्या पद्धतीने welcome केलं ना, मला असं झालं की म्हणजे त्या मुहूर्ताच्या क्षणीच असं झालं की सगळी भीती गायब झाली, सगळी.
गायब झाले. हं.
आणि सगळ्यांनी एकमेकांना सांभाळून एकमेकांना हे करून, पर्सनली मला, कारण हे माझ्यासाठी खूप एक हे होतं, कारण एक तर झीची फिल्म होती, माझ्यासाठी ही पहिली फिल्म आहे.
हं.
सगळं सगळं असं एक असं प्रेशर असेल असं मला वाटलं.
हं, हं.
आणि आम्ही इतकं स्मूथली शूट सुरू केलं की ते कधी संपलं कळलंच नाही.
कळलंच नाही.
म्हणजे आम्ही शेवटच्या दिवशी एकमेकांना म्हणत होतो संपलं यार शूट.
सहज झाली, खरंच खूप सहज.
सहज झालेलं आहे.
आणि मी कायम हे प्रत्यक्ष आयुष्यात पण म्हणते की प्रेमाबरोबर स्पेस खूप महत्वाची असते.
हं, हं, हं.
नुसतं प्रेम असून काही उपयोग नाही. तर ह्या सेटवर प्रेम तर होतच, पण आर्टिस्टने एकमेकांना छान स्पेस दिली होती, एकमेकांची पर्सनल.
स्पेस दिली. हं.
आणि मला असं वाटतं ती काम करताना फार महत्वाची आहे.
महत्वाचं. आणि अशा छान चित्रपटासाठी, छान कथेसाठी आणि एवढ्या कमाल ॲक्टरबरोबर तुम्ही काम करताय. एक जाता जाता एक क्षण असतो बघ, एवढं छान शूट झालंय, पण तो सीन असतो, तो क्षण असतो, तो मी नाही विसरणार. पुढे अनेक फिल्म्स करीन, पण आज ही फिल्म म्हटली की मला तो दिवस आठवतो, तो क्षण आठवतो, असा कोणता आहे?
टीजर मधला सीन सगळ्यांना खूप आवडतोय, पण माझ्यासाठी आवडती आवडती गोष्ट आहे की आम्ही चालत येतोय बघ सगळे, भरत सर आणि मी, आणि मी चालत येते आणि मी तिथे श्वास घेतेय. मला स्वतःसाठी ते फार छान वाटतंय की मी पुन्हा एकदा माझ्यासाठी जगण्यासाठी सिद्ध झाले, नवीन काहीतरी करण्यासाठी, आणि ते एका श्वासातून दिसतंय. तर माझ्यासाठी तो फार महत्वाची गोष्ट वाटते.
क्या बात किरण.
तसं बघायला गेलं ना तर सगळेच सीन असे आहेत ना की कारण आम्ही सगळेच एकत्र आहोत, म्हणजे असं खूप रेअरली की एखाद दुसऱ्याचा सीन आहे, पण हा सीन म्हणजे तुम्ही फिल्म बघाल तो अजून बघितले ह्याच्यात नाही आहे, पण एक सिक्वेन्स आहे, बहुतेक तो लास्टमध्ये असेल कारण मी अजून फिल्म बघितलेली नाही आहे. त्यात आम्ही सगळे सगळे सोबत येतो, म्हणजे सगळे जेवढे तुम्हाला पोस्टरमध्ये दिसतात ते सगळे आम्ही एकामागोमाग एक असे धावत खाली उतरतोय. आणि ते करताना पण इतकी मजा आली आणि ते बघताना असं झालं की असं काहीतरी एकदम असं आपण असं कथेमध्ये किंवा जाहिरातींमध्ये किंवा चित्रपटांमध्ये बघितलेलं असं असं की खूप फुलं अशी जिन्यावरून खाली अशी जातात किंवा खूप असं खूप छान वाटतंय आणि लहान मुलं असं असतात. आम्हाला करताना असं होतं की आम्ही तसे आहोत.
तसे. वा वा.
सो I hope की आणि I wish की सगळ्या प्रेक्षकांना असाच अनुभव आणि आनंद हा चित्रपट देईल. सगळ्या मराठी प्रेक्षकांनी हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघा, मग तुम्हाला तो खरंच आनंद मिळेल की की कशा पद्धतीने सगळे असे धावत येतात आणि सगळे असे मस्त खुलून येतात. सो तो प्रसंग म्हणजे खूप छान वाटतो.
वा वा, thank you, thank you so much. मला खात्री आहे की या चित्रपटानंतर जे प्रेक्षक बाहेर येतील ना फिल्म बघून, त्यांचं असं असेल की आता थांबायचं नाही.
आता थांबायचं नाही.
आता पुन्हा एकदाही बघतो उद्या.
<laughs> असं पण असेल, पण तुम्ही तितकं छान काहीतरी शिकवून जाणार आहात ना त्यांना आणि ते त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं असणार आहे.
हो.
आणि खूप दिवसांनी छान कमाल फिल्म घेऊन येत आहे, त्यासाठी पुन्हा एकदा thank you. आणि Thank you so much.
Thank you. आता कुणीच थांबायचं नाही.
<laughs> येस.
असं.